मराठ्यांचं राज्य बुडवाय निघालेला औरंगजेब स्वतः कधी भिकारी झाला हे त्याचे त्यालाच कळालं नाही. मराठ्यांच्या आणि निसर्गाच्या अवकृपेमुळे त्याला उंट, हत्ती, घोडे, तलवारी, बंदुका, दारुगोळा इत्यादी साहित्य घेण्यासाठी त्याला लाखो रुपये मोजावे लागत होते. त्यात मराठ्यांकडून किल्ले जिंकता येत नव्हते म्हणून लाच देऊन किल्ले विकत घेतले जायचे. आपल्या पराक्रमाच्या गोष्टी सांगून औरंगजेबाचे सरदार त्याच्याकडून लाखो रुपयाचे बक्षिसे मिळवायचे. त्यात मराठे लाच घेऊन पुन्हा त्याच किल्ल्यावरती ताबा मिळवायचे. परिस्थिती एवढी बिकट झाली होती की औरंगजेब आता त्याच्या छावणीतील व्यापारी, सावकार यांच्याकडून जबरदस्तीने कर्ज घेऊ लागला. त्याच्या छावणीत या गोष्टीचा त्याला विरोध होऊ लागला. वेळेवरती पगार मिळत नसल्यामुळे औरंगजेबाच्या सैन्याला आणि त्यांच्या सरदारांना मराठ्यांसोबत लढण्यात आता रस राहिला नव्हता. त्यातले त्यात बंगालचा सुभेदार मुर्शिद कुली खान 14 लाख रुपये महसूल औरंगजेबास दर साल पाठवत होता. त्यामुळे औरंगजेबास कसे बसे खायला तरी मिळत होते. काही इतिहासकारांच्या मते 50 कोटीहून अधिक रक्कम त्याने दक्षिणेत ओतली होती, तरीही तो अपयशी ठरला होता. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर अवघ्या 10 वर्षामध्ये मराठ्यांनी दिल्लीपर्यंत मजल.